नेहरूंशी स्पर्धा करताना नेहरूंचं नेतृत्व स्वातंत्र्य चळवळीच्या सगळ्या त्या निखाऱ्यांमधनं धग लागून सोनं कसाला उतरलं होतं, तसं मोदींचं नाही आहे. मोदी चांगले आहेत का? आहेत, किंवा त्यांनी काम केलं आहे का? असेल, पण एकाधिकारशाहीमुळे आज इतर कोणाची नावही माहिती नसणं हे तितकंसं चांगलं नाही. हार कर जीतने वाले को बाजीगर कहते, म्हणजे या केसमध्ये राहुल गांधी म्हणायला लागेल, आणि जीत कर हारने वाले को Narendra Modi कहते. बायोलॉजिकल नाही आहे किंवा मी काहीतरी ईश्वरी आहे किंवा परमेश्वराने पाठवलंय किंवा गंगेत डुबकी मारणं, हे सगळं उत्तर प्रदेश, बिहार आणि बंगालच्या ऑडियन्ससाठी आहे, कारण ते चौथ्या फेजनंतर केलेले वक्तव्य आहेत. ते वक्तव्य त्यांनी पहिल्या फेजला का नाही केलं? महाराष्ट्रातले लोक उभं नाही करणार अशी वक्तव्य केली तर. चोवीसला प्रचंड बहुमत मिळालं, म्हणजे तीनशेच्या वर जागा गेल्या, तर एक वेगळे मोदी बघायला मिळतील, अतिशय श्रूड आणि क्रूर असे मोदी बघायला मिळतील, वेगळं चित्र बघायला मिळेल. आता त्याच्या बरोबर मिरर इमेज म्हणून जसं उलटं चित्र आता बघायला मिळेल, आणि ते कुठलं असेल?
महाराष्ट्राकडे जायचंच आहे, तो सगळ्यात हॉट टॉपिक आहे आत्ता महाराष्ट्रातला निकाल. पण त्या अगोदर थोडं मोदींच्या बाबतीत आणखीन मला बोलायचं होतं की मोदींनी तारलं मोदींनीच मारलं अशी एक बी जे पीची अवस्था देशभरात झाल्यासारखी वाटते. कारण नंबर एक की बऱ्याच जणांनी बी जे पीवर असे आरोप केले किंवा बी जे पीच्या केंद्र केंद्रीय नेतृत्वावर असे आरोप केले की राज्यातल्या त्या त्या राज्यातल्या नेत्यांना डावललं, त्या त्या राज्यातल्या नेत्यांना स्वायत्तता दिली नाही, राज्यनिहाय त्याच्यातला सुद्धा विभागनिहाय जर का उमेदवार द्यायचे झाले तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप हस्तक्षेप झाल्यावरनं आम्ही सांगू तोच उमेदवार अशा प्रवृत्ती अशा वृत्तीने पक्षांतर्गत वागल्यामुळे ही लाईन जी आहे मोदींनीच तारलं मोदींनीच मारलं. कारण का पुण्यात असेल किंवा इतर अनेक ठिकाणी मोदींच्या नावावरच मतदान झालेली आहेत. त्या मतदारांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मोदी को लाना है, मोदीचा मोदींचा हात, मोदींसाठी मुरलीधर वगैरे वगैरे टॅगलाईन या सगळ्या निवडणुकीत आपण ऐकल्या. तर तुम्हाला हे असं वाटतं का की मोदींनीच तारलं आणि मोदींनीच मारलं?
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की मी पटकन, म्हणजे मी फुटबॉल प्लेअर आहे, परंतु आपल्या देशामध्ये क्रिकेटची उदाहरणं जास्ती पटकन पटतात लोकांना.
खरंय खरंय.
सत्तरच्या दशकातल्या ज्या टीम होत्या आपल्या सत्तर ऐंशीच्या, म्हणजे सुनील गावस्करचा एरा, त्या काळामध्ये बेदी, चंद्रशेखर आणि प्रसन्ना नावाचं त्रिकूट होतं फिरकीचं, त्यांच्याबरोबर व्यंकटराघवन होता.
हम्म हम्म
त्यामुळे साधारणपणे चार आऊट झाले की इंडियाचा ऑल आउट व्हायचा, म्हणजे चार आऊट एकशे ऐंशी आणि ऑल आउट दोनशे वीस वगैरे, हे परमनंट पिक्चर असायचं.
हम्म.
म्हणजे गावस्कर बिचारा शंभर करायचा, मग विश्वनाथ काहीतरी खेळला तर मध्ये कोणीतरी वीस पंचवीस ब्रिजेश पटेलनी मारल्या तर, आणि मग नंतर ऑल आउट व्हायचं. सेम केस काही काळानंतर सचिन तेंडुलकरच्या काळात व्हायला लागलं की तो आउट झाला की स म्हणजे अख्ख्या देशाचं मॉरल जातंय की का, अख्खा म्हणजे स्टेडियममधले एक लाख आणि बाहेरचे शंभर कोटी, सचिन गेला, तर हे काही चांगलं लक्षण नाही. म्हणजे जिथे तुम्ही टीम गेममध्ये असता तिथे एकाच माणसाच्या कर्तृत्वावर सगळं भवितव्य सगळ्या देशाचं, समूहाचं, शंभर जणांचं, अकरा जणांचं, तीनशे लोकांचं, हे काही चांगलं लक्षण नाही.
हा. हम्म.
त्यामुळे मोदी हे कर्तृत्ववान आहेत का? आहेत. ते सोळा तास काम करतात, अठरा तास काम करतात, अहोरात्र देशाचा विचार करत असतील किंवा जे काय असेल ते.
ते करतात, हे त्यांनी सिद्धच केलं. समजा दहा वर्ष आहेत पंतप्रधान म्हणजे, आणि आता रेकॉर्ड टाइम तिसऱ्यांदा झालं तो होईल.
होय.
परंतु नेहरूंशी स्पर्धा करताना नेहरूंचं नेतृत्व स्वातंत्र्य चळवळीच्या सगळ्या त्या निखाऱ्यांमधनं धग लागून सोनं कसाला उतरलं होतं, तसं मोदींचं नाही आहे. मोदी गुजरातमधनं आले की जे महाराष्ट्राच्या निम्म्या लोकसंख्येचं राज्य आहे, विचारधारेचा एक विषय असतो.
हम्म.
आणि दुसरं असं की त्यांनी पंतप्रधान म्हणून काम करताना ऑलरेडी काँग्रेसला लोक कंटाळलेले होते, त्यामुळे त्यांनी कामं केली का?
हम्म, हम्म, हम्म.
निश्चित केली. मोदी सरकारने कामं केली, ते दिसतात आपल्याला, त्यात काही शंकाच नाही आहे. पण तरी देखील तरी देखील सगळ्यात मोठा अँगरचा विषय कुठला होता तर अनएम्प्लॉयमेंट आणि महागाई.
हम्म.
त्याला तुम्हाला तुम्ही पैशाचं सोंग आणत नाही, तसं ह्याचं काय कराल?
हम्म.
आणि दुसरं म्हणजे मोदी परफॉर्म करताय आणि पहिल्या दिवसापासून चौदा सालापासून चोवीस पर्यंत पेट्रोल पंपावर मोदींचा फोटो आहे, तुमच्या लशीच्या कारणावर मोदींचा फोटो आहे, सगळीकडे मोदी.
सगळीकडे मोदी आहे, हो.
आणि त्यांनी ते ब्रँडिंग केलं, म्हणजे कदाचित त्याच्या मागे आर एस एसनी त्याला संमती दिली असेल, म्हणजे आर एस एस ही मातृसंस्था आहे आणि आर एस एसच्या मुशीतनं सगळे घडलेत.
हम्म.
पण आज परिस्थिती अशी आहे की नड्डा जे म्हणाले की आता आम्हाला आर एस एसची गरज नाही आहे, तर जनरली हे अगदी सैद्धांतिक भाषेत जर बोलायचं झालं तर मॅथमॅटिक्स जे आहे ना ते सगळ्या इतर विषयांची जननी आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आज तुम्ही जे कॉम्प्युटरमध्ये हे करता सगळं रेकॉर्डिंग, ते सगळं झिरो वन झिरो वनच्या लँग्वेजमध्ये जातं. हे ज्यांना कॉम्प्युटर माहिती आहे त्यांना माहिती आहे.
बरोबर.
तर झिरो वनमध्ये अख्खं जग एक्सप्रेस करता येतं. पण म्हणून भूगोल नको आहे का, इतिहास नको आहे का, समाजशास्त्र नको आहे का, बायोलॉजी नको आहे का?
हम्म.
म्हणजे बायोलॉजीचं वर्णन अंतिमतः झिरो वनमध्ये करता येईल, पण ते झिरो वनमध्ये कळणारे लोक कमी आहेत कॉम्प्युटरवाले.
हम्म, हम्म, हम्म.
एकूण समाज जो असतो ना त्या समाजाला लागणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये एक मोदी काम करतायत आणि बाकी कोणाचं नावच माहीत नाही आहे. म्हणजे आज खरोखर हा प्रश्न विचारत होते लोक, म्हणजे मी सुद्धा मोदी परत येतील असं म्हणत होतो आत्ता, पण मी तुमच्या इथे कदाचित म्हणलं असेल चाळीस पन्नास जागा कमी होतील आणि त्या कुठल्या कुठल्या हे मी सांगेन पुढे की माझे अंदाज काय होते आणि कुठे चुकले हे फ्रँकली सांगायला काही अडचण नाही.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु एक जसं संघाचं एक चालकानुवर्ती वगैरे म्हणतात तसं नाही आहे ॲक्च्युली.
हम्म, हम्म, हम्म.
त्या आर एस एसच्या बाबतीत खूप गैरसमज आहेत आणि ते त्यांनी येऊनच पुढे येऊन लोकांना सांगितलं पाहिजे आमची कशी कलेक्टिव्ह लिडरशिप आहे तर लोकांना कळेल. पण एखाद ते फार मोठा स्टील कर्टन ठेवतात, आमचं सगळं गुप्त आहे, गोपनीय आहे, आणि तिथेही बीजेपीची हार होते की काँग्रेसचा कार्यकर्ता रस्त्यावर तरी बिनधास्त बोलतो, भाजपचे लोक दहा वेळा घाबरतात बोलायला, पण यांच्या बोलण्याने फार काय नुकसान होणार नसतं, कारण यांना तसं काही स्थान नसतं तरी घाबरतात, कारण अनावश्यक डिसिप्लिन आहे तिथे.
हम्म. हा.
संघात डिसिप्लिन ठीक आहे, भाजपत गरज नाही तेवढा, थोडं मोकळं वातावरण यायची गरज आहे. आज तो मोदींच्यामुळे आहे की एक शब्द कोणी बोलायला तयार नाही वरिष्ठांविरुद्ध. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय की मोदी चांगले आहेत का आहेत किंवा त्यांनी काम केलंय का असेल, पण एकाधिकारशाहीमुळे आज इतर कोणाची नावही माहिती नसणं हे तितकंसं चांगलं नाही. त्यामुळे ब्रँडिंग पूर्ण मोदीचं केलं आणि तो ब्रँड फिजल आउट झाला की तुम्ही मेलात.
हम्म.
तसं आज ब्रँड फिजल आउट झाला असं मला वाटत नाही. मोदींच्या नावावर मतं दिलीच आहेत लोकांनी, पण तरी देखील चौदाच्या तुलनेत आणि एकोणीसच्या तुलनेत करिश्मा कमी झाला असेल का?
हम्म.
असेल. दुसरं एक गृहीतक लोकांचं आहे की तरुण पिढी जी आहे, नवमतदार, हे त्यांचे मतदार होतात, कारण देशाची प्रतिमा बाहेर चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर असंच काय नाही, पदयात्रांमधनं राहुल गांधींना खूप रिस्पॉन्स मिळालेला आहे हे दिसतंय स्पष्टपणे.
बरोबर.
आज महाराष्ट्रात एकाच्या चौदा आल्यात, त्यात फक्त सगळ्या तरुणांनी किंवा नवमतदारांनी मोदींना दिली असती तर त्याची संख्या खूप मोठी आहे. म्हणजे तोही हिशोब चुकलेला आहे ना. तर त्यामुळे फक्त मोदी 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 आणि एक ब्रँड करणं, तुम्ही म्हणालात तसं राज्यातले नेतृत्व डावललं का, असं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जिथे जिथे राज्यातले नेते स्ट्रॉंग आहेत तिथे त्यांना फायदा झालेला आजवर दिसला होता. आज आदित्यनाथ खूप स्ट्रॉंग ब्रँड आहे उत्तर प्रदेशमध्ये, तिथेच पिछेहाट आहे खूप मोठ्या प्रमाणावर, त्याचे अनेक कारण आहेत.
हम्म. ठीक आहे.
त्याच्या उलट शिवराज सिंग चौहान हा ब्रँड होता, तो त्यांनी बाजूला ठेवला मध्य प्रदेशमध्ये विधानसभेला.
हो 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 हो.
ठीक आहे, त्यांना मुख्यमंत्री केलेलं नाही आहे, पण आज तिथे पंचवीसच्या पंचवीस जागा आल्या. त्याचं कारण त्याचं कारण त्याचं जे आठ साडेआठ लाखाच्या वर त्याचं मार्जिन आहे.
स्वतः आठ लाख प्लस मतांनी निवडून आले.
आणि शिवराज सिंग चौहानना मी पर्सनली ओळखतो, दिल्लीत काम करताना त्यांना भेटलेलो आहे अनेकदा.
हम्म, हम्म.
शिवराज सिंग चौहानांचा जो एकूण वर्तन किंवा त्यांचं जे कॅरी करणं असतं स्वतःला, इतका हंबल माणूस आहे तो, म्हणजे you will never feel that he is a big politician. म्हणजे इथे येऊन गप्पा मारायला लागले तर जनरल गप्पा मारतील ते, अतिशय साधे आहेत ते, अतिशय साधे.
हो.
आणि मी फार जोरात बोलतोय आत्ता, अतिशय माइल्ड आणि शांतपणे बोलणारा माणूस आहे. तर जसं शिवराज सिंग चौहान हे राज्यातले नेते मोठे असूनही भाजपने त्यांना विधानसभेच्या वेळेला लांब ठेवलं.
हम्म, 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 हम्म.
भाजपच्या तीन राज्यातल्या विजयामध्ये वैशिष्ट्य होतं कोर्स करेक्शनचं. या सात टप्प्यांमध्ये त्यांनी कोर्स करेक्शन करायचा ट्राय केला, पुष्कळ केला.
हम्म.
तिसऱ्या चौथ्या टप्प्यानंतर पार हिंदू मुस्लिम वगैरे केलं, पण कुठेतरी गणित हातातनंच गेलेलं आहे हे मला असं वाटतं की पहिल्या टप्प्याच्या वेळेला मोदी शहांच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे मोदींवर अतिअवलंबून असणं आणि तुम्ही म्हणताय जसं राज्यातल्या नेत्यांना कदाचित काही ठिकाणी डिसेंट्रलाइज पद्धतीने निर्णयाचे अधिकार देणं ह्या पातळीवर कदाचित होऊ शकलं असतं, हे बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो, हो. अ, दोन शेवटचे प्रश्न रा-, देशाच्या पातळीवरून आपण राज्याच्या पातळीवर येईपर्यंत, अ, की, अ, तुम जागांचे अंदाज मी तुम्हाला विचारण्यात येतो, शेवटचा प्रश्न असेल ऑफकोर्स, पण त्याच्यावर इंडिया आघाडीबद्दल बोलणं सुद्धा गरजेचं आहे, कारण हा, अ, मोदींचा पराभव झालेला नाही आहे, पण धक्के बसलेले आहेत जोरात, किंवा असं चित्र होतं की जिंकलो पण जरा कुठेतरी, आ, राखून सेलिब्रेशन केलं जातं आहे. आणि एकीकडे, अ, बी जे पी एवढ्याही सीट्स, अ, इंडिया आघाडीला मिळालेल्या नसताना सुद्धा, अ, ते खूप आनंदात आहेत असं चित्र आहे. आणि म्हणतात की हा राहुल गांधींनी स्टेटमेंट दिलं की लोकांनी मोदींना नाकारलेलं आहे, इथपर्यंत त्यांचं सेलिब्रेशन जाऊन पोचलं होतं. तर इंडिया आघाडीला जी जागा वाढलेल्या आहेत, अ, त्या वाढलेल्या जागांची कारणं काय असतील, किंवा एवढं सेलिब्रेशन होण्यामागचं कारण काय असेल इंडिया आघाडीकडनं?
दोन गोष्टी अशा आहेत की मी या निकालाचं वर्णन म्हणजे जसं एक मित्र लोकलमध्ये भेटला, त्यांनी व्हायरल केलं काहीतरी माझं की सगळेच आनंदात आहेत आज, ते व्हॉट्सअपलाही फिरलं अनेक ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. हो, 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 हो.
तसं दुसरं अगदी दोन वाक्यात वर्णन असं केलं होतं की हार कर जीतने वाले को बाजीगर कहते, म्हणजे या केसमध्ये राहुल गांधी म्हणायला लागेल आणि जीत कर हरने वाले को नरंद्र मोदी कहते हैं, अशी परिस्थिती आज आहे.
बरोबर.
म्हणजे वास्तविक निवडणुका जिंकल्यात, पण पुन्हा अनेक लोकांनी व्हॉट्सअपवर वगैरे सगळीकडे जे टाकलंय की नव्वद टक्क्याचा माणूस सत्तर टक्क्याला आला म्हणून सेलिब्रेशन आहे आणि काठावर पास होणारा पन्नास टक्क्याला आला म्हणूनही सेलिब्रेशन आहे.
हम्म.
तर मी असं नाही, कारण ह्याच्यामध्ये कसं होतं, व्हॉट्सअपवर टाकणं किंवा पटकन एखाद्याला मी पुन्हा पुन्हा सांगतो की ग्रामपंचायतला जो हारतो निवडणूक तो आपल्याला धाराळा विकून खाईल इतका हुशार असतो पॉलिटिशियन. हे तर खूप मोठे पॉलिटिशियन आहेत, राहुल गांधी असतील किंवा नरेंद्र मोदी असतील.
Narendra Modi.
त्यामुळे त्यांच्याविषयी असं काहीतरी फटकन काहीतरी टाकणं व्हॉट्सअप वगैरे याला काय अर्थ नाही आहे. पण वर्णन करायचं तर ते जीतकर हारनेवाला वगैरे या पद्धतीने होऊ शकेल. तरी देखील इंडिया आघाडीच्या जागा वाढल्या ना, त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये बारा जागा वाढल्या, बारा. तर या ज्या बारा वाढल्या त्या कुठे कुठे वाढल्या?
हो हो हो
म्हणजे आज पाच जागा शिवसेनेच्या विदर्भात आल्या दहापैकी, म्हणजे तिथे काही काँग्रेसच्या सगळ्यांना वाढलेल्या, पाच शिवसेनेच्या आल्यात नाही, पाच पाच काँग्रेसच्या आल्यात, सॉरी काँग्रेसच्या पाच आल्यात तिथे.
हो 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 हो. सगळ्यांना. नाही नाही विदर्भात नाही, विदर्भात नाही, काँग्रेसच्या आल्यात.
त्यामुळे पाच जागा ते तिथे जिंकल्यात की जिथे त्यांची एकच होती, त्यामुळे तिथे चार वाढल्यात.
हो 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 हो.
असं सगळीकडे म्हणजे मी तुम्हाला सांगतो की जसं मुंबईमध्ये वर्षा गायकवाड जिंकल्या, तर ती जागा जी होती ती वर्षा गायकवाड असल्यामुळेच निघाली.
वर्षा गायकवाड, हो.
पण आधी असं वाटत होतं की वर्षा गायकवाडांना राहुल शेवाळेंच्या मतदारसंघात दिलं तर होईल, म्हणजे जास्ती फायदा आला असता. आता शिवसेना जिंकली आपण म्हणतोय, पण कोकणातल्या दोन्ही जागा ते हरलेले आहेत.
हम्म हम्म. गमावलेले आहेत, बरोबर.
म्हणजे कोक म्हणजे मुळात कोकणातली सगळी माणसं मुंबईत आली आहेत, शिवसेनेचा प्राण कोकणातली माणसं आहे.
हो, मी एक्झॅक्टली हा मुद्दा मी येईन नंतर.
पण पण दोन्ही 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 कोकणातल्या जागा हरवूनही शिवसेना जिंकली आपण कसं म्हणणार?
हा पॉईंट.
म्हणजे दुसरी गोष्ट अशी की शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या, ते एकोणीस साली भाजपच्या बरोबर होते, मोदी लाट होती म्हणून किंवा पुलवामाचा फायदा होता म्हणून. या वेळेला शरद पवारांच्या सिंपतीचा त्यांना फायदा झालाच आहे, झालाच आहे ना.
हम्म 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 हम्म
त्यामुळे अनेक ठिकाणी शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या उमेदवारांना राष्ट्रवादीचा फायदा झालाच आहे आणि काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात फायदा आला आहे. कारण मोठ्या प्रमाणावर मुसलमान जे उद्धव ठाकरेंच्या सभांना दिसले ती कोणाची वोट बँक आहे? ती थोडी शिवसेनेची वोट बँक आहे, ती काँग्रेसची वोट बँक आहे.
हम्म
त्यांना जेव्हा हे लक्षात येत आहे की काँग्रेस हरवू शकत नाही भाजपला, तेव्हा ते मोठ्या संख्येने बाहेर पडले आणि त्यांनी या अख्ख्या महाविकास आघाडीला मतं दिलीत. त्यांनी फक्त शिवसेनेला नाही दिलीत, काँग्रेसची वाढण्यामागे ते पण एक गठ्ठा मतदान आहे, दुसरीकडे शिवसेनेची जागा वाढण्यातही ते एक गठ्ठा मतदान आहे.
हम्म.
आणि त्याही पलीकडे जाऊन हे जे संविधानाचं नॅरेटिव्ह सोकॉल जे काय चालवलंय त्याच्यामध्ये भाजपच्या चार नेत्यांनी वक्तव्य केली म्हणूनच त्यांनी तो मुद्दा उचलला आणि कॅश केला.
विचार. मग एक्झॅक्टली मला तेच विचारायचं होतं की बऱ्याचशा प्रमाणातले जे मुद्दे देशभरात चालले किंवा राज्यभरात चालले हे भाजपने आंदोलन दिल्यासारखेच होते.
नाही, भाजपने दिले असं आपण आत्ता म्हणतोय, पण काँग्रेसच्या मॅनिफेस्टो नंतर यांनी मंगळसूत्र वगैरे बोलले ना, किंवा मुस्लिम लीग सारखाच यांचा आहे अजेंडा.
हो हो हो. काँग्रेसच्या पिचवर येऊन खेळले डायरेक्ट.
नाही, काँग्रेसनी मॅनिफेस्टो मांडल्यानंतर त्यांनी ते बोलले, पण ते शेवटपर्यंत नाही बोलत राहिले ना.
त्यांचं पहिल्या टप्प्यात वेगळं, दुसऱ्या टप्प्यात वेगळं, तिसऱ्या टप्प्यात वेगळं विधान आहे, चौथ्या टप्प्यात त्यांनी हे जे सगळे लोक आत्ता मोदींना पूर्ण पूर्णपणे अगदी पूर्ण डिस्कार्ड करतायत की मी बायोलॉजिकल आहे. आज माझ्या एका मित्राची पोस्ट मी आत्ता पाहिली फेसबुकवर की जो आम आदमी पार्टीचा समर्थक आहे कट्टर, आणि त्यांनी सांगितलं की शेठला, ते म्हणतात मोदींना शेठ म्हणतात, शेठला लॉजिकल म्हणायचं होतं, चुकून बायोलॉजिकल म्हणलं, म्हणजे त्यांना इंग्लिशही येत नाही आणि भाषाही कळत नाही, इतकं डिस्कार्ड केलंय.
शेठ म्हणतात हो.
तर ठीक आहे, म्हणजे सातही जागा आपच्या गेल्यानंतर आपच्या समर्थकांना मोदींना हिणवण्यात आनंद वाटतोय, तेच मोदीचा टी आर पी वाढवतात.
हम्म.
मोदींना सतत टीका करून मोदींचा टी आर पी या लोकांनीच वाढवलाय. परंतु ते मी बायोलॉजिकल नाहीये किंवा मी काहीतरी ईश्वरी आहे किंवा परमेश्वराने पाठवलंय किंवा गंगेत डुबकी मारणं, हे सगळं उत्तर प्रदेश, बिहार आणि बंगालच्या ऑडियन्ससाठी आहे, कारण ते चौथ्या फेज नंतर केलेले वक्तव्य आहेत. ते वक्तव्य त्यांनी पहिल्या फेजला का नाही केलं?
हम्म.
महाराष्ट्रातले लोक उभं नाही करणार अशी वक्तव्य केली तर, तू कुठला देवले का, या पद्धतीने. परंतु महाराष्ट्र पुरोगामी आहे तितकासा, याचा अर्थ मी उत्तर प्रदेश किंवा बिहारमधल्या लोकांना फार कमी लेखत नाही, बिहारमधनं खूप लोक I S होतात. पण मुद्दा असा आहे की साधारण जनमानस जो आहे तो अशा गोष्टींकडे जाणार आणि हे टॅप करूनच हे मुद्दे वापरले जातात ना.
हम्म, हम्म,
जो जिता वही सिकंदर सारखं हे जर मोदी खूप जिंकले असते, या सगळ्या लोकांनी मोदी कसे भारी आहेत म्हटले असते. आपल्याकडे कसं सांगू का तुम्हाला की म्हणजे गेल्या पाच हजार वर्षामध्ये म्हणजे सिव्हिलायझेशनमध्ये लोकांच्या अनुभवावर आधारितच म्हणी किंवा वाक्प्रचार तयार होतात. त्यामुळे मग आपण जसं म्हणतो ना की नथिंग सक्सीड्स लाईक सक्सेस आणि defeat is always followed by blames.
हम्म.
जसं अपयशाचा धनी कोणी नसतो आणि यशाचे बाप बनायला शंभर लोक तयार असतात, तसं आत्ता मोदींना नाही म्हटलं तरी अपयश आलंच आहे. कारण दोन वेळेला म्हणजे एकदा दोनशे ब्याऐंशी, एकदा तीनशे तीन, म्हणजे दोनशे बहात्तरच्या वर ॲब्सोल्यूट मेजॉरिटी फक्त एका पक्षाची असताना त्यांच्या पक्षाला आज मत म्हणजे बहुमताला तीस जागा कमी पडत असतील तर हे त्याच्या अर्थाने अपयश मानलं जात आहे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मोदींचं इतकी चिरफाड केली जाते आणि मोदी ब्रँड फिजल आउट झाला आहे किंवा त्यांच्या कुठल्या स्कीमला अर्थ नाही वगैरे इथपासनं वाटेल ते आता बोललं जाईल. पण ठीक आहे, दुसरं मी तुम्हाला सांगतो की पुढे काय, तर जसं तुम्ही म्हणत होतात मगाशी की चौदाचे आणि एकोणीसशे मोदी आणि आत्ताचे मोदी याच्यात काय फरक असेल.
हम्म, हम्म, हम्म.
अनेक लोक असं म्हणत होते की जर तिसऱ्या टर्मला एकोणीसला आत्ता चोवीसला प्रचंड बहुमत मिळालं म्हणजे तीनशेच्या वर जागा गेल्या तर एक वेगळे मोदी बघायला मिळतील, अतिशय श्रूड आणि क्रूर असे मोदी बघायला मिळतील, वेगळं चित्र बघायला मिळेल. आता त्याच्या बरोबर मिरर इमेज म्हणून जसं उलटं चित्र आता बघायला मिळेल आणि ते कुठलं असेल तर प्रमोद महाजनांना वाजपेयींच्या काळात कायम विचारायचे की काय तुम्ही सत्तेवर आहात, तुमचं सरकार आहे, वाजपेयी प्राईम मिनिस्टर झाले आणि तुम्ही राम मंदिर का बांधत नाही किंवा तुम्ही तीनशे सत्तर कधी काढणार.
हम्म.
तर प्रमोद महाजन सांगायचे की अहो हे एन डी एचं गव्हर्नमेंट आहे, कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे आमचा, किमान समान कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये राम मंदिर कसं घेता येईल, कारण अनेक घटक पक्षांचा विरोध आहे त्याला, त्यामुळे सरकारच पडेल, मग कसं करणार.
हम्म.
सेम केस म्हणजे तीनशे सत्तर काढणं किंवा राम मंदिर बांधणं हे बीजेपीच्या दोनशे बहात्तर आले की करू, की जे त्यांनी केलं. ठीक आहे. सेम गोष्ट महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे सर्व लोकांना माहिती आहे, म्हणजे विदर्भातल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण महाराष्ट्रातल्या आता ज्यांना पॉलिटिक्समध्ये रुची आहे त्यांना माहिती आहे की स्वतः देवेंद्र फडणवीस हे स्वतंत्र विदर्भाच्या मागणीचे पूर्ण बाजूचे आहेत.
हो. हम्म, हम्म, हम्म.
बीजेपीची म्हणजे बीजेपीची पण ही भूमिका आहे की छोटी राज्य केली पाहिजेत, विदर्भ वेगळा केला पाहिजे, आहे त्यांची भूमिका. तरीही त्यांना चौदा ते एकोणीसमध्ये का नाही करता आला, तर शिवसेना अलायन्स पार्टनर आहे आणि शिवसेनेचा ठाम विरोध आहे विदर्भाला. तर सरकारच टिकलं नाही तर काय तुम्ही करणार आहात? त्यामुळे त्या पाच वर्षामध्ये फडणवीस विदर्भावर बोलणार नाहीत ऑब्व्हियसली.
हम्म.
पण जर त्यांच्या दीडशे जागा आल्या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या, तर स्वतंत्र विदर्भाचा नक्की विचार करतील. तीच केस आत्ता मोदींच्या बाबतीत होईल. ज्या वेळेला चौदा आणि एकोणीसचं सरकार भाजपच्या दोनशे बहात्तर जागांच्या वर जागा असलेलं चालवतात, त्यावेळेचे मोदी आणि आत्ताचे मोदी म्हणजे अगदी भारतभूषण सिनेमाचा हिरो असायचा तो आता एकदम छोट्या डॉक्टरच्या रोलमध्ये येतो चरित्र अभिनेता म्हणून, असं काही मोदींचं होणार नाहीये <laughs> निश्चितपणे, ते प्राईम मिनिस्टरच राहणार आहेत. पण परंतु छोटे मोठे रोल करून पोट नाही भरणार ते.
हा.
पण त्यांची जी आक्रमक शैली आहे, आक्रमकता आहे, ती तितकी आक्रमक राहतील का याविषयी शंका आहे. त्याचं कारण असं की टाईटरोप वॉक तर लाईफ लॉंग असणार आहे, पण टाईटरोप वॉकमध्ये रोप सारखा हलत असेल तर किती किती कसरत करायला लागते, ती त्यांना आत्ता करायला लागणार आहे.
हम्म, हम्म.
टाईटरोप वॉकमध्ये रोप स्टेडी आहे आणि तुम्ही चालताय तर तो तो अग्निपथ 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 सारखा चालायलाच लागेल. तो राहुल गांधींनाही चालायला लागतो. राहुल गांधींना इतकं डिस्कार्ड केलं होतं लोकांनी की एक्झिट पोलमध्ये ॲट the most पंधरा वीस जागा वाढतील त्यांच्या, ॲट the most. आज किती वाढल्या, डबलच्या पेक्षा जास्त झाल्या, शंभरीला आले ते.
असं.
म्हणजे ज्या वेळेला सोनिया गांधी चार साली डबल डिजिटच्या वर जाऊ शकणार नाही असं वाटत होतं तेव्हा सरकार आलं होतं.
हो, हो, हो.
तर तसंच काहीच आत्ता घडलंय. म्हणजे मी पण ही सिमिली दिली होती की दोन हजार चार सारखं होईल का काय, मला वाटतंय फिलगुड सारखं मोदी आणि भाजपचं झालंय त्यांचं तसं.
हां. झालंय तसं पण.
पण पुन्हा त्यांच्या स्कीम्स, त्यांनी केलेली लोककल्याणकारी कामं किंवा विकासाचे जे काही अजेंडा आहे त्याची कामं झाली आहेत असं दिसतंय. आणि त्याचा परिणाम म्हणूनच त्यांचा राऊट किंवा त्यांना फार तडीपार केलेलं नाही लोकांनी आत्ता इलेक्शनमध्ये, असं स्पष्टपणे जाणवतं.
अ, देशाच्या भागाच्या शेवटच्या टप्प्यात येतो अ, की अ, अशा कोणत्या जागा तुम्हाला वाटतात देशातल्या की जिथे अनपेक्षित निकाल लागले? म्हणजे तुम्ही जागांचं म्हणालात तर देशभरात अशा कुठल्या जागा तुम्हाला वाटतात?
हो, तुम्ही मोदींचं लीड बघा ना कितीवर आलंय.
हम्म, हम्म.
मोदींचं लीड म्हणजे मी पुन्हा म्हणालो, हारकर जीतने वाले को आणि जीतकर हारने वाले को मोदी.
दीड लाखावर.
तसं आज शिवराज सिंग चौहानांना साडेआठ लाखाच्या वर लीड आहे, अमित शहांना साडेसात सत्तर सात ऐंशीचं लीड आहे आणि मोदींना याचा अर्थ उत्तर प्रदेशमध्ये कुठेतरी लोकांनी वेगळा निर्णय घेतलेला दिसतोय आपल्याला.
हम्म. बरोबर.
आणि आता मोदींची उमेदवारी चुकली का नाही ना, ते बनारसमध्ये लढतातच आहेत ना. आता अमेठीमध्ये परंपरागत काँग्रेसच्या मतदारसंघामध्ये स्मृती इराणींनी राहुल गांधींना पाडलं, त्यानंतर त्यांनी तिथं काही काम केलंय का मला माहीत नाही.
हम्म, हम्म.
आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो की असं जेव्हा जेव्हा होतं, म्हणजे जेव्हा डिफीट होते, defeat is always followed by blames, पण त्यावेळेला काय करायला पाहिजे?
हम्म.
धीरोदात्तपणे पराभवाला सामोरं जाऊन आत्मचिंतन करणं आणि बॅक टू बेसिक्स. मग बॅक टू बेसिक्समध्ये काय आहे, तुम्ही लोकांची कामं केली तर निवडून याल. तसं अमेठीमध्ये काम झालंय का खऱ्या अर्थाने? बनारसमध्ये फक्त घाट झालेत का, आजूबाजूचा परिसर झालाय का, आणि त्याच्या बाहेरचा भाग म्हणजे अख्खी कॉन्स्टिट्युएन्सी झाली आहे का? मी तुम्हाला सांगतो, अमेठीमध्ये मी पूर्वी गेलोय दिल्लीत असताना, म्हणजे वीस बावीस वर्षापूर्वी, त्यावेळेला अमेठीमध्ये वीस किलोमीटर जायला दोन तास कारने लागले होते किंवा लाईट जायच्या आठवड्यात चार वेळेला पाच वेळेला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज बारामती ज्या प्रकारे शरद पवारांनी केली आहे त्या प्रकारे तुम्ही करणार आहात का मतदारसंघ? आज लातूरमध्ये काय स्थिती आहे, सोलापूरमध्ये आज सुशील कुमारांनी कंबर कसली आणि खूप मेहनत घेऊन ऐंशीच्या घरातले ते आहेत नेते, त्यांनी आपल्या मुलीसाठी प्रचंड कंबर कसून काम केलं, त्या खासदारही झाल्यात.
बरोबर.
पण कुठेतरी सोलापूर हे शहर म्हणून जीवनमान उंचावणार आहे का लोकांचं, आणि ते शहर म्हणून वर येणार आहे का?
हम्म.
आणि हे जर सगळ्या पॉलिटिशियन्सनी आपापल्या भागात खऱ्या अर्थाने विकास केला तर मग इलेक्शन जिंकले हरले तरी फार फरक पडत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
कारण शेवटी करताय कोणासाठी?
बरोबर.
लोकांनी लोकांसाठी लोकांचं चालवलेलं राज्य आहे ना लोकशाहीतलं, त्यामुळे नेते जे आहेत ते राहतील, येतील, जातील, माणसं जी आहेत ती महत्वाची आहेत.
हम्म.
आणि त्या माणसांचा विकास म्हणजे एकूण समाजाचा विकास जर तशा अर्थाने केला गेला तर, म्हणजे धक्कादायक निकाल म्हणाल तर म्हणजे अनेक आहेत. आता स्मृती इराणी धक्काच म्हणायला लागेल का? रावसाहेब दानवेंचा धक्काच आहे, अनेक लोकांना धक्का आहे.
कसं आहे?
त्यामुळे इव्हन नितीन गडकरींच्या तोंडाला फेस आलाच होता ना, मी गल्लीबोळात फिरणार नाही म्हणले होते अर्ज भरल्यावर, तेही फिरलेच ना.
फिरलेस. बरोबर.
त्यामुळे धक्कादायक निकाल म्हणजे पुन्हा हा धक्का जो आहे ना तो त्या माणसाला आहे का, म्हणजे अपसाईड डाऊन झालाय. आता नंदुरबारचं किंवा सांगलीचं फार मोठा व्हॉट्सअपला एक मेसेज फिरलाय की नंदुरबारमध्ये प्रियांकांची सभा खूप मोठी झाली, त्याच्या आधी मोदींचीही झाली, पण नंदुरबार जे जिंकतात त्यांचं सरकार येतं, अशी एक वदंत आहे.
हो, हो, हो.
आज नंदुरबारला तिथे उमेदवार हिना गावित हरल्यात, ते इंडिया आघाडीचं सरकार येईल का?
हो.
मी काल काल परवा निकालानंतरही टीव्हीवर म्हणलोय की नितीश कुमार किंवा चंद्रबाबू यांचा भरोसा नाही आणि आघाडीचं सरकार जे असतं ते कितपत स्थिर असतं.
हम्म.
सत्ता हा सिमेंटिंग फॅक्टर असतो. मोदींनी शपथ घेतली तर हळूहळू तिकडचे चार लोक इकडे यायला लागतील, म्हणजे इंडिया आघाडी सुद्धा राहील का नाही माहीत नाही, त्यातलेही चार लोक यायला लागतील. पण उलटही होऊ शकतं, हेही जाऊन म्हणजे मोदी पूर्ण दोनशे बेचाळीस सह विरोधी पक्षात बसायला लागलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आजही ते शपथ घ्यायच्या स्थितीत आहेत. म्हणजे नितीश कुमार आणि चंद्रबाबू यांनी वेड्यात काढले इंडिया आघाडी इंडिया आघाडीच्या लोकांना की आम्हाला चुचकारतायत किंवा येऊ म्हणतात असं. पण राजकारण हा आर्ट ऑफ पॉसिबल असंच त्याला म्हणतात.
करेक्ट.
त्यामुळे अंकगणित मोदींकडे आहे का तर नाही, दोनशे बहात्तर त्यांचे नाहीत. आज एनडीएकडे आहे का? आहे. एनडीए राहील का माहीत नाही, इंडिया आघाडी राहील का नाही माहीत नाही मला. त्यामुळे ह्याच्यात काही होऊ शकतं. आणि जे दोन पाच पाच वर्षाची सरकार भक्कम सरकार होती ते आता फ्रजाईल किंवा थोडंसं हलतडुलतं सरकारच येणार आहे हे निश्चित.